कर्जाच्या ओझ्याखाली दबून जाऊ नका. कर्जमुक्त होण्यासाठी आजच पहिले पाऊल उचला. तुमच्या कर्जाची नोंद घ्या. तुमच्यावर किती कर्ज आहे, त्याचे व्याजदर काय आहेत आणि तुम्ही दर महिन्याला किती फेड करत आहात हे जाणून घ्या. ही माहिती मिळाल्यानंतर तुम्ही पुढील पावलं उचलू शकता. खर्चाचं बजेट बनवा. तुमच्या मासिक उत्पन्नातून किती पैसे तुम्ही बचत करू शकता हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला खर्चाचे बजेट बनवायला लागेल. यामुळे कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला किती पैसे वापरता येतील हे देखील समजेल. कर्ज फेडण्याचा प्लॅन बनवा. तुमच्या बचतीचा वापर करून आणि उत्पन्न वाढवण्याचे मार्ग शोधून खर्च फेडण्याचा एक प्रॅक्टिकल प्लॅन बनवा. उच्च व्याजदर असलेल्या कर्जापासून सुरुवात करणे हा एक चांगला पर्याय आहे. लक्षात ठेवा, कर्जमुक्त होण्यासाठी थोडा वेळ आणि मेहनत लागू शकते, परंतु हे नक्की शक्य आहे. आजच सुरुवात करा आणि आर्थिक स्वातंत्र्याचा आनंद लुटा. Follow and subscribe me. तुम्हाला माहितीच आहे ना की हा व्हिडिओ कोणाबरोबर शेअर करायचा आहे.